हातकलंगडी तालुक्यात रूकडी गाव वो सुंदर, गावामध्ये आहे करे सिदाच मंदिर. कुंभज गावाला वर खानाचा आधार, दोन्ही देवाची कृपा आहे गावावर. काशिनाथ शिनगारे झाला कामदार मेंढी आईच्या जीवावर. काशिनाथ शिनगारे झाला कामदार मेंढी आईच्या जीवावर. मेंढी सेवेसाठी मेंढक झालं हो तयार, साधू देव पालखी कारभाऱ्याच्या बरोबर. शिरगुंडा सर्जेराव आणि सुकुमार, दादा सो विष्णू सचिन बाळू बंडगर, शिवाजी अरुण बंडगर सोन्या बंड्या कुंभजकर. शिवाजी अरुण बंडगर सोन्या बंड्या कुंभजकर. पाच वर्ष बघा बांधला करंजी भागावर, कुंभज शिरोली हेरले चौथे गाव वटार. रूकडी गावचा एक काशिनाथ शिनगारे कामदार, जीवा पाड प्रेम केलं मेंढी आईवर. चारणी झाली सुंदर काशीलिंगाच्या जीवावर, चारणी झाली सुंदर काशीलिंगाच्या जीवावर. तीन महिने झाले मोर फिरली ओ माघारे, कारभाऱ्याचा मान पान केला तळावर. मेंढी मावलीचा मेंढ केला दार, तिच्या जीवावर खातो सुखाची भाकर. चारणी झाले सुंदर काशीलिंगाच्या जीवावर, चारणी झाले सुंदर काशीलिंगाच्या.